ए भाऊ, सापडली ना मला पण रावणाची चप्पल. राम राम भाऊ. आज सकाळ सकाळ जायचं होतं नगरला. नगरला जात असताना हातावर डायरेक्ट एक घोडा येऊन बसला भाऊ. ह्यो घोडा कोणा कोणाला माहिती, नक्की कमेंट मध्ये सांगा बरं का. काही आरणगावच्या पुलावरती कायमचीच कटकट आहे भाऊ. इथं मोठ्या मोठ्या मशनी लावते तिथं. जवळ उड्डाण पुलाचं काम होत नाही ना तवर मित्रांनो काहीच मजा नाही बरं का नगरला जायला. मग काय डायरेक्ट गुप्त शेट का आलो. हे गुप्त शेट कोणा कोणाला माहिती आहे मित्रांनो? इथं नगरचे इथं सगळं भेटतं बरं काय. ह्या भावात गंमत असते. इथं डायरेक्ट ट्रॅक्टरचं काही सामान लागू दे, सगळं भेटतं. परत रोहन आणि मी डायरेक्ट इथे LNT finance मध्ये आलो. LNT finance मध्ये मेजर साहेब बसले होते. मेजर साहेबांक एंट्री केली. मेजर साहेबांना सगळं सांगावं लागत भावांनो, कुठून आले, काय करायचे, काय नाही, काय नाही. काम उरकून डायरेक्ट मी इथे सद्गुरू शूज मध्ये गेलो. रोहन भाऊला इथं बुट घ्यायचे होते रनिंग साठी. इथं बुट बिट घेतले, बिल बिल केलं मस्त. बुट भारी होते बरं का. इथं रावणाची चप्पल होती बरं का भावांनो एक. इथं रावण इथं एक चप्पल सोडून गेला आहे त्याची. चप्पल बिप्पल लय मोठे होते. मग काय डायरेक्ट घरी आलो. इथं सुरेगावच्या पुलावरती बोल मोठा खड्डा पडलेला आहे भाऊ. इथं नाद नाही करायचं, एवढं पाणी वाहतं ना इथून. इथून टू व्हीलर बळच मुश्किल नाही जाते भावावर. इथून जाणं म्हणजे एकदम यमदेवाला इथून गाठ घेऊन गेल्यावर यमदेवाची नाही काय. सगळं प्रशासन खोटं आहे भावांनो. इथं सगळे चोर आहे नाही का, सगळे पैसे खातात इथं. इथं लय हिमतीवाल्याचं काम भाऊ. उगं तुमचा भाऊ उगं हिमतीवाला आहे म्हणून इथून गाडी काढली. इथं लय अवघड आहे, 5 फुटाचा खड्डा पडलेला आहे भाऊ. रोहन एकदम मजा घेत होता बरं का. त्याला म्हणलं इथं सोडून जाईन. मग तवा गपची बसला आणि म्हणला नाही नाही दादा.